हाय मित्रांनो, कोकणी सुजलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण जातोय शेतात बैल धरायला. तर जाऊया आपण, दाखवतो तुम्हाला कसं काय. आज आपला दुसरा ब्लॉग आहे. चला तर आता आपण बघूया. आलोय आपण जरा आपल्या वाड्याजवळ. तर बघूया पप्पा कुठे गेलेत. पप्पांनी काय अजून बैल सोडलेले नाहीत. आपण आता जाऊ जाऊ सोडून मजा येणार आहे आज त्या ब्लॉकला. आलोय आपण आता गोट वाड्यात. हे बघा आमचे बैल. तर ह्यांना आपण घेऊन जाणार आहे वरती तिकडे. हे बघा आता मोत्या, हा मोत्या आणि ह्यो पांडू. हे बघा या बघूया जमतं काय धरायला, काय आकवायला जो जमतंय बघूया आज.
चला तर आता पप्पा आलेले आहेत.
तर आता आपण मुसकं घातलंय, कारण बैलाला नांगराखाली लावलं की बैल चारा वगैरे काय खात नाही, खाऊ नये म्हणून हे मुसकं लावलंय. चला तर आता मुसकं बांधून रेडी झालेलं आहे. जसं की आपल्याला आपण मास्क लावत होतो कोरोनात नाही, तसं त्यांना हे मुसकं लावलंय. चल चल मध्ये या. पाणी वगैरे पाजलं काय हो? चला तर आता आपण घेऊन निघालो आपली बैलजोडी. तर आपण आता आलोय शेतात. काय आपल्या शेती जास्त लांब नाही, वाड्याच्या जवळच आहे.
हो, पुढे घे. हो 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 बरं.
थांब,
थांब. झाला
हे बघा जोडी आलेली आहे. मला माभी वाटायची.
मग ते लोकांना
चला तर आता आपण जोकार घालूया बैलांना. असंच ना?
मत.
या थांबा, काहीतरी झालं, थांबा.
काय नाही झालं.
असंच ना, असंच ना?
हो म्हणजे
चला तर आज फायनली आपण बैल बांधायला शिकलोय.
चला तर फायनली आता आपण बैल हाकवायला सुरुवात करणार आहे. चलो मोत्या चल. चला तर फायनली आता दोन राऊंड झालेत मारून. आता काय माहिती सरळ चालतील अशी अपेक्षा करूया. मस्ती वगैरे काय करत नाही, मस्ती करतील त्याची भीती वाटते. आणि आमच्या इथं जेव्हा आम्ही पहिल्यांदा जोत धरतो तेव्हा ही आमची ठरलेली मळे, मोठी मळे, आणि ह्याच मळीत आम्ही जोत धरतो.
Oh my God.
चला तर फायनली आता बैल आपले चालायला लागलेत व्यवस्थित, मस्ती वगैरे काही करत नाही. बघा ही आपली शेती आहे एवढी. चला तर आमची मोती पांडूची जोडी नांगरण्यासाठी रेडी आहे, टेन्शन नाही कसलंच. एवढं करून टाकलं म्हणजे भरपूर झालं, नाहीतर इथे एक फेरा मारताना पण इकडून तिकडे तिकडून इकडे करतात. तर जरा नवीन नवीन स्टार्टिंग आहे म्हणून जरा काय वाटत नाही, नंतर कंटाळतील आता थोड्या पाच दहा मिनिटांनी. या अगं येडे, इथं बांध आहे मोठा. हे बारका पोर आलं, हे पा पोरा इकडं बघ. कितवीला आहेस तू बाबू?
हा पहिली.
पहिलीला आहेस.
हा.
नाव काय तुझं?
नाव नाव पण नाही माहित.
हा, नाव मला नाही माहिती.
सातवी.
हा, साध्वी नाव आहे तुझं?
सातवी. हा.
कुणी ठेवलं?
मोठे मामांनी.
हा,
मोठे मामांनी ठेवलं.
मोठ्या माने ठेवलं.
हा.
तू इकडे बैल बघायला आलीस? हे बघा आमच्या इथली मज्जाच वेगळी अशी. लहान लहान पोरं वगैरे, आम्ही पण लहान असताना असं भरपूर जायचो, जिथं असेल तिथं जायचो.
Wow!
जाऊ दे.
बैलांचे पाय बघ कसे झाले.
कसे झाले? मस्त झाले, एकदम मस्त झाले.
एकदम. हा.
सुंदर का नाही झाले मग? मस्तच का? हां, असंच का असंच. तर आता वरा मारतायत मधून, मध्ये असे दोन वरे मारणार. एक आपल्याला काही जमत नाही त्यातलं. डबल वारा मला नाही जमत, सिंगल वारा जमतो. हो बंडू बाई, ये ये बंडू, पांडू पांडू ओ पांडू. तर वरा टाकलेला आहे फायनली. वरा बाग असा अगदी पद्धतशीर लेवलनं गेलाय. आता हा वाकडा तिकडे येणार.
दाखव.
एक लेवल गेला म्हणजे दुसरा वाकडा.
दाखव.
काय दाखवू तुला व्हिडिओ?
काय दाखव ना.
आला वाकडा. <laughs> ही मोते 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 ही मोतो मोतो ही ही मोतो पांडू पांडू ए पांडू ही मोत्या मोते ही.
मला लगेच मारायला होतं.
चला तर फायनली वारा पण आपला झाला व्यवस्थित. हा मला नाही जमत असा, हाकवा तुम्ही आधी.
आणि तिकडे तिकडे तिकडे
थांबा माझ्या वडशिव.
मारायला
ए बाबोय. तर आता आपण जाणार फायनली जो दाखवायला आपल्याला, बघूया काय जमताय काय, ह्यातलं काय जमताय काय बघूया.
आले.
तर आपले कॅमेरामॅन आलेले आहेत शूटिंग करायला.
Oh my god.
मोठ्या आणि पांडूला आता आपण हाकवणार आहे फायनली. चला चला तर आता आपण जातोय फायनली.
इथं बैल लागला नाही. हा
हा
चुटके चुटके.
हे मध्ये.
बुडा होत्या तास नाही दिसत आहे. हे भांडू भांडू हे भांडू भांडू हे भांडू भांडू त्या हे माझ्या चा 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 हे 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 माझ्या दे हे माझ्या
चिमण्याला उडव रे.
द्या
त्या दोन त्या दोन त्या दोन.
हे माझ्या
हे बाबा आले. पंताबा पंताबा माहीत गेलं.
हो हो
चप्पल काढून माहीत गेलं.
इकडे पाला असेल बघा.
मग आली काय काय
बुडा
पांडव तिकडं पांडव तिकडं पांड्या मोठे तिकडं ई मोठे मध्ये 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 मोठ्या मध्ये.
बुडा ही बुडा हे हे चा चा चा
मी काय मी बोल या दीदी.
ह्या कुठला का हे हट हट
बाई मी पण दीदी.
चला तर फायनली आपलं आता नांगरून झालंय आणि आपण जोत सोडतोय. तर आपण यांना धुवायला नेणार आहे. हमे हम हा
किमती मोठा आहे.
छोटी माझ्याकडे आहे, मोठी नाही. चला या, ही आमची वाडी. हे बघा काय तर बेंगटवला नेला कोणीतरी. पांडू हवालदार आमचे हे. बैल वैतागलेत भरपूर. हे आमचा बुद्ध विहार. बैल आज खूप दमलेत. तो बघा तो पर्याय आमचा, तिथं न्यायचंय त्यांना धुवायला. धुताना काय आपल्याला शूटिंग करायला जमणार नाही, कोण नाही व्हिडिओ करायला. चल घाबरला मला, घाबरला. चला तर फायनली आपण आलोय आता पर्यावर. पर्या दाखवतो तुम्हाला आपला. हे बघा
ये पुढं पुढं.
काय बोलतोय जिओ.
हे काय कुठलं? घेऊ काय घेऊ?
होय. तर फायनली आपण आलो आता पर्यात. आमचा पर्याय इथे धुणार आहे बैलांना आपण.
धुवायचं आहे.
तर ब्लॉग इथेच आपण थांबूया, कारण व्हिडिओ करायला कोण नाही आपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कोकणी सुजल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ करतोय.
बाय बाय, धन्यवाद.
Thank you.